व्हेजिटेबल पुलाव. मटार, फ्लॉवर, फरसबी, गाजर, हिरवी मिरची, आले लसूण, जीर, कोथिंबीर. फ्लॉवर, फरसबी, गाजर आणि मटार घालून धुवून घ्या. एका डब्यात सगळ्या भाज्या धुवून कुकरमध्ये उकडून घेणे. पाणी आणि मीठ घालावे आणि नंतर गॅसवर कुकर मंद गतीवर ठेवणे. भाज्या उकडून झाल्यावर त्यातले पाणी काढून देणे. एका पातेल्यात बासमती तांदूळ घ्या. दालचिनी, वेलची, काळी मिरी, तमालपत्र, कांदा, बासमती तांदूळ. एका पातेल्यात तूप घालून त्यात दालचिनी, वेलची, काळी मिरी, तमालपत्र घालून परतावे. कांदा घालून तपकिरी होईपर्यंत कांडताळून घ्यावे. बासमती तांदूळ 80% शिजवून घ्या.
हिरवी मिरची, आले लसूण, जीर, कोथिंबीर पेस्ट घालून परतावे. थोडीशी हळद, पुलाव मसाला, मिश्रण करा. भातात आपण आता तयार केलेला पूर्ण मसाला व भाज्या घालून नीट मिक्स करा. आता उकळते पाणी घालावे. मीठ घालावे आणि ढवळावे. receipe तयार आणि गरमागरम सर्व्ह करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.